भारतीय सैन्यातील एका मराठी तरुणाला 2018 साली मारहाण करणाऱ्या मिरा रोड येथील पार्क व्ह्यू बार आणि रेस्टॉरंट या रेस्टॉरंटच्या अनधिकृत बांधकामावर आज अखेर मीरा भाईंदर महानगरपालिकेने तोडक कारवाई केली. विशेष म्हणजे मराठी एकीकरण समितीने पुकारलेल्या झोपाकाढा आंदोलनाच्या धास्तीनं प्रशासनाने आंदोलनाच्या वेळेपूर्वीच ही कारवाई सुरू केली. काही दिवसांपूर्वी मिरा रोड येथील पार्क व्ह्यू हॉटेलमध्ये एका भारतीय सैन्यातील मराठी जवानाला मारहाण झाली होती. या घटनेचा तीव्र निषेध करत मराठी एकीकरण समितीने या हॉटेलच्या अनधिकृत बांधकामाचा मुद्दा उचलून धरला होता. या हॉटेलमधील अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी ही समिती 2018 पासून पाठपुरावा करत होती. न्यायालयाचे प्रतिबंध उठवूनही आणि विधी विभागाने आदेश देऊनही प्रभाग अधिकारी कारवाई करण्यास टाळाटाळ करत होते. वारंवार तक्रार करूनही प्रभाग अधिकारी आणि कर्मचारी कारवाई करत नसल्यानं त्यांच्या निष्क्रियतेचा निषेध म्हणून आज शुक्रवारी दुपारी 1 वाजता प्रभाग समिती क्रमांक 4 कणकिया मिरा रोड पूर्व या ठिकाणी मराठी एकीकरण समितीतर्फे झोपाकाढा आंदोलन करण्यात येणार होते. मात्र या आंदोलनाचा धसका घेत आणि प्रकरण चिघळू नये म्हणून महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने दुपारी 1 वाजण्यापूर्वीच घटनास्थळी पोहोचून हॉटेलच्या अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई सुरू केली. एकीकडे सीमेवर रक्षण करणाऱ्या आपल्या जवानाला मारहाण होते आणि दुसरीकडे प्रशासन त्याच हॉटेलच्या बेकायदा बांधकामाला पाठीशी घालते, हे खपवून घेतले जाणार नाही. आज आम्ही आंदोलनाचा इशारा देताच प्रशासनाला जाग आली आणि कारवाई झाली. हा मराठी एकजुटीचा विषय आहे, अशी प्रतिक्रिया मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. प्रभाग अधिकारी श्री स्वप्नील सावंत आणि संबंधित कर्मचारी यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणीही समितीने पत्राद्वारे केली आहे. 2018 पासून Marathi Ekikaran Samiti या प्रकरणाचा पाठपुरावा करत आले आहेत. यात पोलिसांनी आरोपी अटक केले आणि आणखीन किती आरोपी सापडले नाही याबद्दल देखील पाठपुरावा सुरू आहे.